बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. एकनाथ शिंदेंनी अमित शहांची गुरु म्हणून पूजा केली, पाय धुतले, त्यांच्या चरणावर डोकं ठेवतानाचा फोटो काढता आला नसला तरी माझ्याकडे संपूर्ण माहिती आहे. यानंतर त्यांनी नेहमीप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांची तक्रार केली असे उबाठाचे नेते संजय राऊत यांनी म्हटलंय. संजय राऊत पुढे बोलताना म्हणाले की, देवेंद्र फडणवीस आम्हाला काम करू देत नाहीत, आम्हाला अडचणीत आणतायत, आमच्या आमदारांच्या चौकशा लावल्या आहेत अशी तक्रार त्यांनी शहांकडे केली आहे. यानंतर शिंदेंनी इतर नेत्यांची भेट घेतली. संजय राऊत म्हणाले की, यानंतर त्यांनी स्वतःच अशी ऑफर ठेवली की महाराष्ट्रात मराठी माणसाची एकजूट होत आहे, ती तुटली नाही तर आपल्याला फार अवघड जाईल. यावर शहांनी हे थांबवण्यासाठी काय पर्याय आहे विचारल्यावर शिंदेंनी मला मुख्यमंत्री करा, मी हे सर्व थांबवतो अशी ऑफर त्यांना दिली. यावर शहांनी सांगितलं की मुख्यमंत्री भाजपचाच राहील, तर शिंदेंनी मी संपूर्ण गटासह भाजपमध्ये यायला तयार असल्याचं त्यांना सांगितलं. यापूर्वीही त्यांनी ही भूमिका मांडली आहे. संजय राऊत पुढे म्हणाले, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे मुख्य नेते हे दिल्लीत किंवा गुजरातमध्ये आहेत, हे मी सत्य बोलत आहे. शिंदे यांचा गट या लोकांनी निर्माण केला आहे, त्यांना त्यांचे आदेश पाळावे लागतात. ते काही शिवसेना प्रमुखांच्या समाधीस्थळी जाऊन कौल लावत नाहीत. एकनाथ शिंदे गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने दिल्लीत जाणारच होते, त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता. मी जेव्हा तुम्हाला माहिती देतो तेव्हा ती माहिती अधिकृत असते. संजय राऊत म्हणाले, काँग्रेसच्या काळातही दिल्लीतून सर्व हालचाली होत होत्या, पण स्वतःला शिवसेना म्हणून घेणाऱ्यांनी अशी विधानं करणं किंवा दिल्लीच्या राजकारण्यांसमोर झुकणं लाजिरवाणं आहे. शिंदेंच्या जवळच्या लोकांवर भविष्यात नक्कीच कारवाया होणार आहेत. त्या प्रकारचे पुरावे केंद्रीय तपास यंत्रणांच्या हाती लागलेत. त्यांना वाचवणाऱ्या शक्ती दिल्लीत कमजोर होताना मला दिसतायत. शिंदे यांच्यापेक्षा मला जास्त दिल्ली माहीत आहे. आयकरची नोटीस मी काही गांभीर्यानं घेत नाही, हा केवळ इशारा आहे. यापेक्षा काही वेगळ्या गोष्टी ऑगस्टमध्ये होतील, त्यामुळे राज्यात मोठी उलथापालथ होईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी पुन्हा एकदा बहुचर्चित महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकाद्वारे केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संघटनांवर कारवाई होणार असल्याचं स्पष्ट केलं. प्रस्तुत विधेयक कोणत्याही लोकशाही प्रक्रियेच्या विरोधात नाही, ते कुणाचा आंदोलनाचा अधिकारही काढून घेत नाही. हे विधेयक केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित फ्रंटल संघटनांवर बंदी घालण्यासाठी आणण्यात आलंय, असं ते म्हणाले. महाराष्ट्र विधानसभेनं गुरुवारी महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयकावर आपली मोहर उमटवली. हे विधेयक आवाजी मतदानानं पारित करण्यात आलं. आज विधिमंडळ परिसरात पत्रकारांशी संवाद साधताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे विधेयक मंजूर झाल्यावर समाधान व्यक्त केलं.
ते म्हणाले, मला अतिशय आनंद आहे की जनसुरक्षा विधेयक काल विधानसभेनं मंजूर केलं. कालच्या चर्चेत या विधेयकासंदर्भात ज्या काही शंका होत्या त्या सर्व शंकांचं उत्तर मी दिलंय. हे विधेयक पारित करताना आम्ही अतिशय लोकशाही पद्धत स्वीकारली. 26 लोकांची संयुक्त निवड समिती होती, त्यात विरोधी पक्षांचे सर्वच प्रमुख नेते होते. या समितीनं लागोपाठ बैठका घेतल्या. या प्रकरणी ज्या काही सुधारणा आल्या होत्या त्या समाविष्ट करण्यात आल्या. 12,000 वेगवेगळ्या लोकांनी या विधेयकावर काही सूचना शिफारशी केल्या होत्या, त्या समाविष्ट करण्यात आल्या. त्यानंतर संयुक्त निवड समितीनं आपला अहवाल सादर केला. त्यावर आधारित विधेयक काल आपण सभागृहात मांडलं होतं. या बिलाच्या चर्चेत मी स्पष्टपणे दाखवून दिले की हे विधेयक कुठल्याही लोकशाही प्रक्रियेच्या विरोधात नाही, कुणाचाही आंदोलनाचा अधिकार काढून घेत नाही, कोणत्याही लोकशाही मानणाऱ्या संस्थेवर किंवा संघटनेवर कुठलाही घाला घालणारं हे विधेयक नाही. हे विधेयक नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल संघटना आहेत त्या संघटनांवर बंदी घालण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलंय.
आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी सत्ताधारी शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसे संकेत दिलेत. त्यामुळे त्यांच्या अडचणीत भर पडण्याचे चिन्ह असताना गायकवाड यांनी चांगल्या कामासाठी कितीही गुन्हे दाखल झाले तरी आपल्याला त्याची पर्वा नसल्याचं ठणकावून सांगितलंय. आमदार संजय गायकवाड यांनी गत मंगळवारी रात्री आमदार निवासातील कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मारहाण केली होती. त्यांनी आपल्याला या कॅन्टीनमधून शिळे अन्न मिळाल्याचा आरोप केला होता. या घटनेचे राजकीय वर्तुळात तीव्र पडसाद उमटलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी बोलताना गायकवाड यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्याचे संकेत दिले. पोलिसांनी या प्रकरणाची निश्चितपणे चौकशी केली पाहिजे. अशा प्रकारच्या घटनांसाठी कोणतीही औपचारिक तक्रार आवश्यक नसते. गुन्हा दखलपात्र असेल तर पोलीस स्वतःहून कारवाई करू शकतात, असं ते म्हणाले होते. मुख्यमंत्र्यांच्या या विधानानंतर मुंबईच्या मरीन ड्राईव्ह पोलिसांनी संजय गायकवाड यांच्याविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. यामुळे त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर संजय गायकवाड यांनी आपल्याला अशा प्रकारच्या कोणत्याही गुन्ह्यांची काळजी नसल्याचं ठणकावून सांगितलंय. मी कोणताही मोठा गुन्हा केला नाही. मी चांगल्या गोष्टींसाठी सौम्य मारहाण केली. चांगल्या गोष्टींसाठी माझ्यावर कितीही गुन्हे दाखल केले तरी I don't care, असं ते म्हणाले.
कुणी जर आपल्या गुरूंचे चरण धुतले असतील तर त्यात संजय राऊत यांना वाईट वाटण्याचं कारण काय आहे, असा सवाल भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी केलाय. शिंदेंनी शहांचे चरण धुतले आणि त्यावर डोकं ठेवलं या राऊतांनी केलेल्या टीकेनंतर भातखळकरांनी राऊतांवर निशाणा साधलाय. ते म्हणाले की एकनाथ शिंदेंचे गुरु कोण आहेत तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे हे आहेत, हे सर्वांना माहिती आहे. अतुल भातखळकर पुढे बोलताना म्हणाले की संजय राऊत स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचे शिष्य म्हणवतात आणि शरद पवारांकरता खुर्च्या उचलत होते. उद्धव ठाकरेंसोबत राहून शरद पवारांचं काम केलं म्हणून त्यांना सामनामध्ये प्रमोशन मिळालं नाही, असा टोलाही भातखळकरांनी लगावलाय. अतुल भातखळकर म्हणाले की कुणी जर आपल्या गुरूंचे चरण धुतले असतील तर त्यात संजय राऊत यांना वाईट वाटण्याचं कारण काय आहे? एकनाथ शिंदेंचे गुरु कोण आहेत तर ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे हे आहेत.
संजय राऊत स्वतःला बाळासाहेब ठाकरेंचे शिष्य म्हणवतात आणि शरद पवारांकरता खुर्च्या उचलत होते, असा टोला भाजपचे आमदार अतुल भातखळकर यांनी संजय राऊतांच्या एकनाथ शिंदेंवर केलेल्या टीकेनंतर लगावलाय. अतुल भातखळकर म्हणाले की संजय राऊत हा वाह्यात वायफळ बडबड करणारा मनुष्य आहे. त्यांच्याकडे एवढं लक्ष द्यायचं काही कारण नाही. त्यांना गुरुशी काही घेणं देणं नाही आणि शिष्यत्वाशी काही देणं घेणं नाही. उद्धव ठाकरेंसोबत राहून चाकरी शरद पवारांकडे केली म्हणून त्यांना कार्यकारी संपादक पदावरून संपादक पद सुद्धा मिळू शकलं नाही.
महाराष्ट्राचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये संजय शिरसाट आपल्या बेडरूममध्ये बसलेले सिगारेट पित आहेत आणि समोर एक बॅग दिसतीये. या बॅगमध्ये पैसे असल्याचा दावा केला जातोय. तसंच बाजूला आणखी एक बॅग उभी असल्याचं दिसत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. संजय शिरसाट यांचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्यात एका बॅगमध्ये पैसे असल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. यावर संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिलं असून राऊत यांनी केलेले आरोप फेटाळून लावले आहेत. विधान भवनाच्या परिसरात पत्रकारांशी बोलताना संजय शिरसाट यांनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे. ते म्हणाले, संजय राऊत यांनी आजही ठरल्याप्रमाणे भुंकण्याचं काम केलंय. एकनाथ शिंदे दिल्लीला गेले होते, मग ते अमित शहा यांना भेटले आणि शिवसेना भाजपमध्ये विलीन करतो म्हणाले, असं मूर्खासारखं स्टेटमेंट संजय राऊतच करू शकतात. आम्ही जे काही त्यांना टोचलं आहे त्याची जखम आजही त्यांची भळभळतीये. पुढे बोलताना संजय शिरसाट म्हणाले, एकंदरीत टार्गेट एकनाथ शिंदे असतात. एकनाथ शिंदे यांनी 3 वर्षापूर्वी जी काही भूमिका मांडली होती त्यामुळे त्यांची गेलेली सत्ता त्यांना स्वस्थ बसू देत नाही. आम्हाला सत्तेतून या माणसानं खेचलं, माझी खुर्ची घेतली, मग 50 खोके या सगळ्या वल्गना करून झाल्यावर नवीन स्टोरी बनवतात. संजय राऊत यांना हातपाय बांधून हॉस्पिटलमध्ये न्यावे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे.
उत्तर भारतीय नेते आणि माजी खासदार बृजभूषण शरण सिंह यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर पुन्हा एकदा घणाघात केलाय. भाषा लोकांना जोडते, ती तोडत नाही. महाराष्ट्र आणि उत्तर भारतीय यांच्यातील नातं तुमच्या वागण्यामुळे तुटणार नाही असं ठामपणे सांगत त्यांनी राज ठाकरेंनी वाचलं पाहिजे ते वाचत नाहीत असं वाटतं असा टोलाही लगावलाय. बृजभूषण सिंह यांनी शिवाजी महाराजांचा दाखला देत सांगितलं की जेव्हा औरंगजेबानं छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्यात कैद केलं तेव्हा आमचे उत्तर भारतीय व्यापारी त्यांना मुक्त करण्यासाठी मदतीला धावून आले होते. आज ज्या इतिहासाचा अभिमान तुम्ही बाळगता त्या इतिहासात उत्तर भारतीयांचंही योगदान आहे. बृजभूषण सिंह म्हणाले की राज ठाकरे यांनी जेव्हा अयोध्येत येण्याचा कार्यक्रम निश्चित केला तेव्हा मी त्यांना अयोध्येत येऊ न देण्याचा इशारा दिला होता. त्यावेळी राज ठाकरे यांनी आपला दौरा रद्द केला, परंतु आता पुन्हा आपले रंग दाखवत आहेत. राज ठाकरे यांच्या या भूमिकेमुळे उत्तर भारतीयांमध्ये खूप राग आहे. यामुळे उत्तर भारतीयांमधील एखाद्या मोठ्या व्यक्तीनं राज ठाकरे यांना आव्हान दिलं तर ते पेलू शकणार नाहीत. त्यामुळे माझा राज ठाकरे यांना सल्ला आहे. बृजभूषण सिंह म्हणाले की उत्तर भारतीय लोकांनी राज ठाकरे यांना भेटण्याचं आव्हान दिलं तर तुम्हाला ते पेलणार नाही. यासाठी मी त्यांना सांगतो, राजकारण करा परंतु भाषा, जाती, धर्म त्यांना आधार करू नका असं त्यांनी म्हटलंय.
दरम्यान शालेय शिक्षणात हिंदी सक्तीबाबतही वाद झाला होता. फडणवीस सरकारनं त्रिभाषा सूत्र लागू करत पहिलीपासून हिंदी सक्ती केली होती. याला राज आणि उद्धव ठाकरे यांनी तीव्र विरोध दर्शवला. त्यांनी 5 जुलैला मोर्चाची घोषणा केली होती. मात्र सरकारनं तो निर्णय मागं घेत नरेंद्र जाधव समिती नेमली आणि मोर्चा रद्द झाला. त्यानंतर राज आणि उद्धव ठाकरे 20 वर्षांनी एकत्र व्यासपीठावर आले होते.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजित पवारांवर टीका केली आहे. यापूर्वी देखील लक्ष्मण हाके यांनी अजित पवारांवर शिवीगाळ भाषेत टीका केली होती. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सूरज चव्हाण यांनी लक्ष्मण हाके यांना महाराष्ट्रात फिरू देणार नसल्याचा इशारा दिला होता. तर एका नेत्याने त्यांना नोटीस बजावली आहे. या नोटिसीला प्रत्युत्तर देताना लक्ष्मण हाके यांची पुन्हा जीभ घसरल्याचं समोर आलंय. लक्ष्मण हाके यांना कायदेशीर नोटीस आल्यानंतर त्याला उत्तर देताना लक्ष्मण हाके यांनी अजित पवारांवर पुन्हा टीका केली आहे. ते म्हणाले, अजितदादा पवार यांना आम्ही महाजातीवादीचं म्हणणार नाही. त्यांचा पश्चाताप आम्हाला अजिबात वाटत नाही. कारण या अजितदादा पवार यांनी ओबीसीचे वसतिगृह नाकारले, ओबीसींच्या पोरांना फेलोशिप नाकारली आहे, शोषित वंचितांना निधी नाकारला. हाच अजितदादा पवार आपल्या आजारी कारखान्यासाठी आत्ताच्या अधिवेशनात पुरवणी मागण्यांमध्ये 2000 कोटींपेक्षा जास्त निधी मंजूर करून घेतो. ओबीसीचे भवितव्य असणाऱ्या ओबीसींच्या पोरांना शिष्यवृत्ती नाकारणाऱ्या अजितदादांना आम्ही हरा XXX म्हणू नये तर काय म्हणावं? पुढं बोलताना लक्ष्मण हाके म्हणाले, अजितदादा पवार हे काय तांदळासारखे आहेत का? अजितदादा पवार यांच्यावर 70,000 कोटीचा घोटाळा केल्याचा आरोप असताना तुम्ही काय हबप आहेत का? अजितदादा पवार तुम्ही साधू संत आहात का? तुम्ही महाराष्ट्राला लागलेली कीड आहात. महाराष्ट्राच्या तिजोरीवर दिवसाढवळ्या दरोडा घालणारे तुम्ही आहात. त्यामुळं हरा XXX हा शब्द खूप सौम्य आहे. तुम्हाला तर दरोडेखोर म्हटलं पाहिजे.
महाराष्ट्राचं पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे. या अधिवेशनाच्या दरम्यान भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी दुधात भेसळ असल्याचा आरोप करत थेट प्रात्यक्षिक करून दाखवलाय. यावेळी त्यांच्यासोबत आमदार सदाभाऊ खोत देखील उपस्थित होते. शेतकरी दुधात भेसळ करत नाहीत, सरकारनं दुधात भेसळ करणाऱ्यांना कडक शिक्षा करावी अशी मागणी गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी केली आहे. विधानभवनाच्या परिसरात गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत हे विधानभवन परिसरात एक मिक्सर, दूध आणि पाण्याच्या बॉटल, चुना, काही वेगवेगळे केमिकल घेऊन आले. त्यांनी यावेळी हे सर्व मिक्स करून दुधात कशा पद्धतीनं दोन प्रकारे भेसळ केली जाते याबद्दलची माहिती देत थेट प्रात्यक्षिकच दाखवलं. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना गोपीचंद पडळकर म्हणाले, मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणी सर्रास दुधात भेसळ केली जाते. शेतकऱ्यांना दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. यामुळे लोक मरायला लागली आहेत. पुणे, मुंबई, नागपुरात राहणारी लोक दिवसभर कष्ट करतात, मेहनत करतात. अनेक लहान मुलांना हे दूध पाजलं जातं. सध्या कॅन्सर वाढण्यामागं किंवा रोग वाढण्यामागं कारण काय, तर हे सर्व केमिकल यासाठी जबाबदार आहेत. आमची सरकारला एकच विनंती आहे की तत्काळ त्यांनी या विषयावर काहीतरी निर्णय घ्यावा. त्यामुळं शेतकऱ्याला दर मिळत नाही आणि इकडं कष्ट करून दूध खरेदी करणाऱ्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही.